नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला, आज महालक्ष्मी जेवण आहे, तर महालक्ष्मी दर्शनाला पण जाऊन महालक्ष्मी जेवण करायला पण जाऊया आपण. तर पहिले आम्ही मुंबईला राहत होतो, रिटायर झाले बाबा आणि मग आम्ही गावाला आलो. तर गावाला आल्यानंतर कॉलनीमध्ये राहत होतो. तर कॉलनीमध्ये मैत्री झालेली, तर आम्ही आता आमच्या घरी इकडं आलो राहायला. तर आता तिथे आवर्जून महालक्ष्मीला जेवण करायला बोलवतात ते लोक, तर आपण महालक्ष्मी जेवण करायला जाऊया. चला, कसं कसं महालक्ष्मीचं करतात ते बघूया. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल कसं करतात ते महालक्ष्मीचं. तर चला आपण महालक्ष्मी दर्शनाला जाऊया. चला
चला, आलो आपण यांच्या घरी आता. चला, हे बघा किती जण आहेत यांच्याकडे कामे करायला. कोण काय करतं, कोण काय करतं, सर्वजण आपापल्या मनाने करतात. महालक्ष्मी माता की जय. सर्व कॉलनीमधल्या आरत्या घेऊन बाहेर येतात दर्शनाला. हे बघा, इकडं चालू आहे पुरणपोळी. इकडं कोण पुरण भरून देत आहे, इकडं करत आहेत. खूप जण येतात यांच्याकडे मदतीला. पूर्ण घर भरलेलं राहतं यांचं. हे बघा, इकडे दिव्यांची तयारी चालू आहे. पिठाचे दिवे सजवत आहेत मुली. <laughs> इकडे कडे इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हे बघा, संध्याकाळी खूप सारे गावातले लोक येतात यांच्याकडे. ह्या सुनबाई आहे यांच्या. हे बघा, इथे महालक्ष्मीच्या जेवणाची तयारी चालू आहे. या सुनबाई आहेत त्यांच्या. खूप जण मदतीला असतात त्यांच्याकडे. हे बघा, किती साऱ्या जणी महालक्ष्मीचं जेवाचं पात्र तयार करत आहेत, दिवे लावत आहेत. सगळं सोडा सोडा असतं पदार्थ.
दिवे लावत आहे. आरती. सर्वजण मग आरती झाल्यानंतर बाहेर दार बंद करून येऊन बसतात आणि महालक्ष्मीला नंतर आवाज देऊन दार उघडतात. हे बघा, महालक्ष्मीचं आता जेवणाचं ताट बघूया. हे बघा, महालक्ष्मी काय जेवली ते बघ बघत आहेत सगळेजण. हे आता दोन कुमारिकांना जेव घालतात, जे पाय वगैरे धुवून हळद कुंकू लावून त्यांना जेवायला बसवतात. दोन कुमारिकांना असं स्वागत करून घरामध्ये आणतात. हे बघा, जेवायला बसवलं त्यांना. त्यांचं जेवण झाल्याशिवाय दुसऱ्यांना दुसऱ्या पंगत बसत नाही जेवायला. हे बघा,
घरामध्ये.
हो, सगळं तयार केलं त्यांनी.
हे त्यांना यथाशक्ती असं दान देतात. ही झाली महालक्ष्मीची पूजा, आरती आणि जेवणाची तयारी झाली सगळी. हे बघा, हे आमचा ग्रुप. जय लक्ष्मी माता की जय. जय माता राणी.
आज महालक्ष्मी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. झालं.